नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत एक असे अनुभवी ड्रायव्हर आहेत, त्यांचा आपण अ, अनुभव ऐकून घेणार आहेत. तर अ, सर तुमचं नाव काय?
अं, शहाजहान पठाण.
सर डिझायर गाडी चालवतेत, कुठले तुम्ही प्रॉपर?
प्रॉपर मी आळेफाटा.
आळे फाटा. कधीपासून गाडी चालवतो?
मी तसं माझं लायसन दोन हजार एकचं आहे.
मग दोन हजार एक पासून तुम्ही गाडी लाईन मध्ये?
नाही, मी पहिला कंटेनर चालवला, नंतर मग अं, असे बरेच गाड्या चालवत चालवत जर लोक खालून वर जातात, मी कंटेनर पासून कारपर्यंत आलो. मग मी पा ड्रायव्हिंग लाईनमध्ये पार तुमची मर्सिडीज, जगवार, पार सगळ्या उलट्या उल चालून मोकळा झालोय पार.
म्हणजे दोन हजार एक पर्यंत पासून ड्रायव्हिंग लाईन मध्ये? अरे बापरे.
हां, पण अशी कुठलीच गाडी नाही राहिली. म्हणजे कंटेनर असेल तो कंटेनर मी चालवायचो, परदेश बाहेर बिहेर जायचो आपलं सगळं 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 पार सगळीकडे गेलो.
ऑल इंडिया सगळं फिरलं सगळं. बरोबर आहे. आणि आता सर चालवते डिझायर गाडी. अ, सरांनी गाडी पण विकायला काढलेली, ती का काढलेली हे आ, आला- अं, बोलणं ऐकून तुमच्या लक्षात येईनच. तर अ, काय सांगता की बा आता सध्या अं, ओला उबेरचा धंदा कसा आहे, काय परवडतंय का नाही?
नाही, तसं करणाऱ्याला परवडतो, नाही अशात नाही, पण त्याच्यासाठी तुम्हाला टाइम द्यावा लागेल. अं, अं, बारा चौदा तास, आठ तास तुम्हाला ते द्यावाच लागेल. तुम्ही जर अं, दोन ट्रिपा मारल्या आणि टांगड्यावर करून बसले तर मग नाही जमणार ना ते.
हम्म.
तुम्हाला कंपल्सरी तुमचा फक्त जेवणाचा टाइम सोडून तुम्हाला कंटिन्यू पैसे कमवायचे असेल तर मग ते करावंच लागेल तुम्हाला.
बरोबर आहे.
तुम्ही म्हणत असाल नाही कंपनी ओला उबेर किंवा अं, आपल्याला काही अं, त्याच्यातलं अं, म्हणजे असं आपल्याला वाटतं की नाही आपला कोण मालक नाही, पण मला माझ्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण काम करतो त्या ठिकाणी तुमचं जर रेटिंग चांगले जर ठेवायचं असेल तर तुमचा तो मालक आहे.
बरोबर.
कारण तुम्ही जर नाही ट्रिप केले तर तुमचं रेटिंग घसरतं, तुम्हाला ट्रिप नाही लागणार.
बरोबर.
त्यासाठी तो मालकच आहे तुमचा.
हम्म, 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 हम्म.
आलं का लक्षात? हां, या अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर हा. हम्म, हम्म.
आणि रेटिंग चांगले ठेवलं तर मग तुम्हाला धंदा भेटेल, तुम्हाला बऱ्यापैकी तुमचा अं, पुढचं लाईफ भविष्य व्यवस्थितरित्या ते अं, जाईन.
हम्म, हम्म.
म्हणजे सगळं फॅमिली वगैरे सगळं व्यवस्थित अं, म, खुश राहते.
बरोबर. आणि अं, आता ही गाडी कधीची आहे तुमची?
ती डिसेंबर दोन हजार बावीस अठ्ठावीस तारीख, म्हणजे तेवीस धरून चला.
आणि ही अं, ह्याच्या आधी फोर व्हीलर होती का ही पहिलीच फोर व्हीलर
अं, नाही, फोर व्हीलर होती माझ्या, पण प्रायव्हेट होती.
आहे? परमिट ही पहिलीच?
जी टी परमिट पहिलीच.
हा हा हा. आणि आता तुम्ही मग ओला उबेर मध्ये कसं काय आलात नेमकं?
नाही, आमचे काही अं, मित्र आहेत, अं, म्हणजे आता नावं घ्यायची म्हणलं तर आमचे एक अं, म, विराज मोरे, अं, दुसरे एक आमचे अं, अं, इंडियन म्हणून आम्ही त्याला व- बोलतो.
हा हा. हम्म, हम्म.
थर्ड नंबर एक अं, श्री म्हणून आहे, जे आत्ता इथं नाही, परदेशात आहे.
हम्म, हम्म. हा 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 हा.
तर ते ह्या सगळ्या लोकांच्या रिस्पॉन्सने आणि काही कुठल्या गोष्टींची अडचण अं, ह्या बिझनेसमध्ये येऊ नये म्हणून ते लोक मला सपोर्ट पण केला तेवढा त्यांनी, खूप केला सपोर्ट त्यांनी.
हा हा.
हम्म.
बरोबर आहे, बरोबर. आणि आता हे डिझायर गाडी अं, तुम्ही पहिल्यापासून कंपनीत चालव चालवली का ओला उबरला चालवली का?
नाही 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 कंपनी विंपनी असलं काय नाही, डायरेक्ट ओला उबेरच काय असेल ते ओला उबेर. आता ते नवीन रॅपिडो इन ड्राईव्ह नाही चालवला आपण कधी.
क- अं, का कंपनीत कधी ट्राय पण केलं नाही का, विचारलं सुद्धा नाही?
नाही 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 ते तसलं काम नाही करीत आपण.
<laughs> का?
मालक आणि आपलं मालक नाही करून करून घ्यायचा.
बरोबर.
एवढा उशीर का झाला आणि एवढा लेट ते कोणी सांगितलं, तसलं नाही काय. आपलं एक मा माझं एक स्वतःच एक मी एक स्ट्रेट फॉरवर्ड माणूस आहे. मला जसं ज्या गोष्टी मला येस वाटतात त्याच मी येस करतो.
हा.
तुमचे माझे कसे, मी कसं तुमच्याबरोबर बऱ्याच वेळा आपला फोन झाला, हे झालं, तुम्हाला माझा स्वभाव माहिती असेल का, असं ह्या पद्धतीने असतं.
बरोबर. हा हा बरोबर.
पटला माणूस तर मग आपला, नाही पटला तर परत त्याचा नंबर सुद्धा ब्लॉक करून टाकणे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर आहे. आणि अं, आता तुम्ही जास्त करून ओला मारतात का उबर मारतात मग?
मी ओला पण मारल्या, उबेर पण मारल्या, पण सिच्युएशन जे असते ना तुमचे, मी व्हिडिओ बघत असतो कायमच, म्हणजे फार रोज तुमचा व्हिडिओ येतो तो मी बघत असतो.
हम्म
तर त्याच्यामध्ये जे आहेत ना की साधारण जो एक पर्टिक्युलर टाईम आहे सकाळचा काहीतरी नऊ ते बारापर्यंत आणि संध्याकाळचा काहीतरी साडेचार पाचपासून रात्री नऊपर्यंत, तर त्या आणि ते नेमकं ट्रॅफिक सेक्शन येतो, तर त्याच्यामध्ये बिझनेस होतो.
हम्म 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 हम्म
पण त्या ट्रॅफिकमुळं ते सगळंच म्हणजे जिथं चार पाच ट्रिपा व्हायच्या तिथं दोन ट्रिपावरच कार्यक्रम होतो.
हम्म हम्म हम्म.
आणि सं रात संध्याकाळचं तर विचारूच नका. काही काही एरिया आहेत आपले, हिंजवडी झालं, ते तुमचं कोरेगाव पार्क झालं, मुंढवा झालं, हडपसर झालं, ते आमच्या इकडे ते चाकण झालं, राडा.
बरोबर. हम्म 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 हम्म. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. आता अं, तुम्ही जास्त लोकलमध्ये चालवली की इंटरसिटी चालवली? आज दोन दोन वर्ष झाली ना गाडीला?
दोन वर्ष नाही, सगळीकडे चाललो मी पण मुंबई.
मुंबई आणि
पण माझा जास्त फोकस जो होता ना तो प्रायव्हेटवर होता, प्रायव्हेट ट्रिपवर होता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यामुळे पैसे जरा बऱ्यापैकी माझे रेट, माझ्याकडे बिल बिल बुक आहे बघा इथं खाली, माझे रेट कसे असतात तुम्ही बघा.
हा
म्हणजे ते पद्धत त्याला तशी ट्रीट पण ट्रीटमेंट पण द्यायची त्या कस्टमरला.
हा.
उगाचच नाही काही कुठले उगाचच करायचं म्हणून करायचं नाही म्हणून नाही, ते पद्धतशीर.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
आणि अं, आता ही दो एक लाख किती दोन हजार झालेली.
एक लाख, हा एक लाख दोन हजार झालेले दोन वर्षात.
तर ह्यामध्ये अं, सगळ्यात लॉंग जर्नी कोणती होती तुमची?
यामध्ये लॉंग जर्नी म्हटल्यावर
सगळ्यात लांबची ट्रिप किंवा नॉनस्टॉप तुम्ही एका दिवसात एवढं कव्हर केलं?
मी एका दिवसात त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर रिटर्न झालोय. परत एका दिवसामध्ये मी आपलं काय म्हणतात त्याला, मुंबईचं तर चालूच असतं, पण मी असं आपली स्टेट सोडून नाही गेलो दुसऱ्या स्टेटमध्ये.
आहे का? हा.
असे आले होते भाडे मला, मी देऊन टाकलंय.
म- म्हणजे त्या दिवसात चारशे पाचशे आ- आरामशीर कम्फर्टेबल डिझायर गाडी चढू शकतो माणूस.
हा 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 हा
बरोबर. मी सुद्धा पार नागपूरला जाऊन आलो एका दिवसात.
नाही माहिती आहे तुमचे व्हिडिओ बघ बघितले नागपूर.
हा हा. म्हणजे डिझायर गाडी कम्फर्टेबलीच्या बाबतीत काय अडचण नाही. तुम्ही लेटेस्ट डिझायर चालवली कधी?
कुठली आत्ताची लेटेस्ट?
हा हा.
नाही नाही, एका मित्राची बघितली होती, पण मी गाडीत बसलो लगेच स्टार्ट केली आणि उतरून गेलो खाली.
हा, ती लय कम्फर्टेबल आहे. बरं, तुम्ही अं, गाडी घ्यायच्या वेळेस तुम तुमच्या मनात डिझायरच गाडी होती का ओरा वगैरे बाकीच्या गाड्या होत्या?
त्यावेळेस ओरा नव्हती आली, नव्हती नव्हती याच्या कॉम्पिटिशन कुठलीच नव्हती.
ओरा नव्हती का? मग याच्या कॉम्पिटिशनला कोणतीच गाडी नव्हती का? हम्म.
पण काय होतं सर्व्हिसिंगच्या हिशोबाने आणि मेंटेनन्सच्या हिशोबाने मारुतीचा जो ब्रँड आहे तो लय परफेक्ट आहे.
हम्म. आता तुम्ही हे सगळे सर्व्हिसिंग शोरूमलाच केलेत का?
सगळ्या सगळ्या कंपनी मेंटेड.
अं, म्हणजे झिरो पासून एक लाखापर्यंत
हो, पर आता आता मागची पंच्याण्णवची पण बिल आहे माझ्याकडे.
कि किती मेंटेनन्स कॉस्ट येतो एका सर्व्हिसिंगचा सरासरी?
साधारण कसं आहे, जर ब्रेक पॅड वगैरे जर गेलं तर त्याचे अठराशे दोन हजार वाढतात, नाही तर युज्वली तसं साडेतीन चार हजार रुपयामध्ये सर्व्हिसिंग होऊन जाते.
लय सोपं राव. माझं पण ना बाहेर करतो मी, पण माझं तेवढंच होतात. मला वाटलं सर्व्हिसिंगला मोकार शोरूमला गेल्यावर लुटतात.
नाही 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 नाही, लय डोक्यावरून पाणी सात हजाराची वर, सात हजार लय झालं डोक्यावरून पाणी
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं.
ओके. अजून एक गोष्ट की अं, आता बऱ्याच लोकांना कसं असतं, गावाकडे बसल्या बसल्या काय आपल्याला काम नसतं आणि बाहेर लोकांचा गैरसमज असतो की बाबा चार चाकीत असणं म्हणजे लय आरामशीर काम आहे, नुसतं सीटावरच बसायचंय. तर त्या लोकांना काय सल्ला राहील तुमचा की बाबा सीटावर बसायचं एवढं सोपं आहे का? काय असा अनुभव, आता तुम्ही ट्रक पासून फार म्हणजे बऱ्यापैकी अनुभव आहे तुम्हाला ऑल इंडियाचा, तर ड्रायव्हिंग लाईन मध्ये किती स्कोप आहे, फ्युचर आहे का या लाईनीमध्ये?
नाही आता तुम्हाला एक सगळ्यात पहिलं सांगतो, जर कुणाला जर आहे ना ह्या बिझनेसमध्ये जर यायचं असेल आणि त्याच्याकडे गावाकडे वगैरे जर शेती वगैरे असेल तर माझं सगळ्यात पहिलं हे की तुम्हाला जर ती साडेआठ नऊ लाखाची गाडी, आज मला वाटतं आठ साठ काहीतरी किंमत आहे गाडीची स्विफ्ट डिझायरची, तर ती गाडी घेण्यासाठी तुमच्याकडे कमीत कमी अर्धे पैसे हवेत.
हम्म, हम्म, हम्म. हा
तुम्ही लाख दोन लाख रुपये जर घेऊन जर गाडी घेत असाल आणि जमिनीचा सातबारा देऊन जर जमिनीवर कर्ज काढत असाल किंवा जमिनी विकून जर गाड्या घेत असाल तर यायचंच नाही, तिकडेच बसा.
हा बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट अशी त्याच्यामध्ये की मोटर ट्रेनिंग स्कूल झालेत, मोटर ड्रायव्हिंग स्कूल, प्रत्येकाला गाडी येते घरातल्या, तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येकाला गाडी येते.
हम्म. हम्म. हा हा. हा बरोबर. हा. हा.
त्याच्यामुळं जायचं कुणाला जर इमर्जन्सी असेल, कुणाला जर बॅगा वगैरे घेऊन जायचे असेल, कुणाकडे जर गाडी नसेल आणि कम्फर्टेबल पाहिजे बा फॅमिलीला वगैरे घेऊन जाण्यासाठी, तर तोच फक्त हा यूज करणार आहे.
हम्म. हम्म. हा बरोबर.
आणि असा कोण त्याच्याबरोबर ह्या आपल्या बिझनेसबरोबर रिक्षा आहेत, जास्त करून लोक काय इथून दोन किलोमीटर तीन किलोमीटर जायचं असलं का ते दर दहा रुपये चल सोड तिथपर्यंत, असं चालूच आहे ठिकठिकाणी.
हा बरोबर. हा बरोबर.
म्हणजे आपल्या पुण्यात पण चालू आहे, मुंबईत पण चालू आहे.
बरोबर. बरोबर.
ते मुंबईत तर काळी काळी पिवळी पण आहे, रिक्षा पण आहे, परत हे आपलं ओला उबेर पण आहे, असं ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म बरोबर. हम्म. हम्म हम्म हम्म.
तर याच्यामध्ये काय मला वाटत नाही फ्युचर आहे म्हणून.
हम्म, हम्म, बरोबर. गाडीने कधी त्रास दिला का ह्या एक लाख किलोमीटर मध्ये? म्हणजे असं कधी बंद पडली, ब्रेकडाऊन झाली, असं काय कधी?
नाही नाही नाही, तसं नाही काय झालं. फक्त एकदा विषय झाला होता की माझा एक टायर होता, तो टायर टायरला गोळा आला होता आणि नेमका त्याच पिरियडमध्ये माझा एक मित्र तो श्री पनवेलच्या तिथं कुठंतरी त्याला त्याचा तो हे झाला, डायनामा अल्टरनेटर डायनामा आहे ना, त्याचा तो इश्यू झाला, तर तो तिकडं काळा झाला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि मी इकडं निगडीवरून निगडीवरून मला वाटतं मी भोसरीकडे जात होतो आणि माझ्या टायरने ब्लास्ट केला.
हम्म.
ब्लास्ट केला ब्लास्ट केला तर मी स्टेपनी टाकायला टा स्टेपनी टाकला आणि थोडा पुढे गेलो तो लगेच उजवा टायर पंक्चर झाला उजवीकडचा.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस फक्त तो टायरचा मला प्रॉब्लेम आला. मी सेकंड डे मग मित्रांबरोबर बोललो याने, तर मी त्यावेळेस मग जरा डिस्टर्ब झालो थोडा, यायला म्हणलं काय भानगडे असं का होतं.
बरोबर.
तर ठीक आहे, आता त्याचं रनिंग झालं. प्रत्येकाचं जसं माणसाचं आयुष्य आहे तसं त्या टायरचं पण आयुष्य असतं.
टायर तर समजा किरकोळ गोष्ट आहे, पण समजा इंजिनचा किंवा गाडीची लाईट आली बंद पडली असं का कधी नाही का?
ते नाही नाही तसलं नाही काहीच फार नाही. तर मग माझ्या अख्ख्या आयुष्यात नाही तसं झालं आजपर्यंत प्रकार.
हो,
नाही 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 अख्ख्या आयुष्यात इतकं फार हैदराबाद गेलोय, कन्याकुमारी गेलोय, पार तिकडं तुमचं चेन्नई, इकडं पार तुमचं बँगलोर, म्हणजे इकडं तुमचं पार गुजरात, भरूचपर्यंत जाऊन आलोय पार तिकडे.
आजपर्यंत कधीच नाही. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुम्ही होंडाची गाड्या चालवल्या का? कार म्हणजे ओरा वर्ना वगैरे अशा कसे आहेत बरं?
वेरणा चालवली मी.
म्हणजे न- लोकांचा गैरसमज आहे असा की बुवा होंडाच्या गाड्या मेंटेनन्स काढतात, तर क- त्यामध्ये किती सत्यता आहे?
हय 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 ते मेंटेनन्स काढतात नाही, ते सर्व्हिसिंग वे वेळच्या वेळ करावं लागतं.
हम्म.
पण माझ्या हिशोबाने मी हायुंडाईच्या सर्व्हिसिंगची कॉस्ट मला वाटतं याच्यापेक्षा थोडी जास्त आहे. हा
आता मी बऱ्याच एक दोन अ, लोकांना विचारलं की एक्सेंट गाडी कशी आहे चालायला, तर अ, मला ते सगळे असेच बोलतात की मेंटेनन्स बऱ्यापैकी दणकून आहे आणि काढायला लागल्या मेंटेनन्स. आता माझी डिझायर जवळजवळ सव्वा वर्ष चालू आहे तिला आणि अजून बी तिची अठ्ठावीसशे तीन हजारात सर्व्हिसिंग होती. असं काय मोठा खर्च नाही, पण अ, त्या पाच सहा वर्षाची जर एक्सेंट बघितली तर तिच्यात काही ना काही मेंटेनन्स निघतोय असं म्हणजे मी ज्या लोकलला करतो तिथं असं ऐकाय येतं मला.
अहो कसं होतं माहिती आहे का, आपल्याला जर ताप यायला सुरुवात झाली तर आपण कमीत कमीत डॉक्टरकडे तर जातो ना, किंवा मेडिकलमध्ये जाऊन मला एखादी गोळी द्या, मग ते सेमच आहे.
हम्म. हम्म.
त्यांना थोडाफार कुठंतरी त्यांच्या पार्टला त्रास झाल्याच्या नंतर ते पार्ट वेळच्या वेळेत तुम्ही जर हे जर केलं तर मग तो तापच येणार नाही ना, आणि आपल्यालाही ताप नाही होणार.
बरोबर बरोबर आहे.
हे असे ना, अशा काही गोष्टी आहेत.
अजून एक गोष्ट की ओला उबेरचा आतापर्यंत हायेस्ट एका दिवसात किती इन्कम झाला तुमचा?
माझा हायेस्ट इन्कम साधारण एका दिवसामध्ये
एका दिवसामध्ये भाऊ पाच हजार झाले, दहा हजार झाले,
नऊ साडेनऊ हजार रुपये झालेले एका दिवसामध्ये.
कसं काय? कोणती ट्रिप आणली तुम्ही?
एक मला ट्रिप लागली होती साधारण सकाळी चार वाजता नाशिकची.
हम्म.
तर ती म्हणजे ओला उबेरच्या बाबतीत नाही म्हणू शकत, पण जाताना मला त्यांनी ट्रिप दिली उबेरनी.
हम्म.
तर मग येताना ते लोक म्हणले की आमचं इथं फक्त अर्धा एक तासाचंच काम आहे, तर आम्हाला इथून तुम्ही घ्या आणि त्र्यंबकेश्वरला घेऊन जा आणि त्र्यंबकेश्वरला दर्शन घ्यायचं आणि परत तिथून आम्हाला घ्या आणि भीमाशंकरला घेऊन जा.
हम्म. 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 हम्म.
भीमाशंकरचं काय होईल ते कॉस्ट ह्या हिशोबाने मग ते सगळं मिळून मला वाटतं साडेनऊ दहा हजार रुपये असं काही दर झालं होतं.
हम्म. नाही, परत रिटर्न पुणे.
हा, रिटर्न पुण्यात परत आणून सोडलं त्यांना. हां,
ओके ओके. मग आता तुमचा म- आठवडा महिना सरासरी कि- किती निघतो?
मी आत्ता काय झालंय, माझ्याकडे ना एक बिझनेसची लाईन आहे, साधारण मी तीन महिन्यापासून त्याच्यावर काम करत होतो.
हम्म.
तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी माझं म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सत्तर टक्के मी त्याच्यावर काम करतोय आता.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते बऱ्यापैकी म्हणजे आता एक मी एक ती कॅरीची मारुतीची जी कॅरीची गा गाडी घेतलेली सेकंड हँड काहीतरी, मला ती पाचला पडली, ती ती त्या ठिकाणी मी का लावली.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी एकाची रेंटवर घेतली, सोळा हजार रुपये रेंट आहे, तर ती पण लावली तिथंच.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर मला म्हणजे त्या ठिकाणी ते सगळं व्यवस्थित आहे आणि म्हणून मला ते ह्या आता ह्या गोष्टींमध्ये मला जायचंय का आता हे नको, हे काय होतं.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे त्याच्यामुळेच गाडी विकताय म्हणजे.
हां हां
एक नंबर गाडी आहे सरांची. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी ही टाकतो, अं, गाडीचे व्हिडिओ टाकतो, येऊन जातील.
हां. आणि
सरांचा नंबर पण येईल. तर अं, जर पाहिजे असेल तर सर फर्स्ट ओनर आहेत आणि स्वतः गाडी चालवलेली आहे. आणि जे अं, हे अनुभव आहे ते तुम्ही ऐकलेलाच आहे. अं, गाडी डेंट पेंट कुठं केलेली आहे का?
नाही नाही डेंटिंग नाही. काय झालं होतं सुरुवातीला, तो राईट साईडचा एक दरवाजा डोर आहे, ते एक दिवस मी असं स्क्रॅच पडला त्याच्यावर, तर स्क्रॅच पडल्याच्या नंतर तोपर्यंत आरशी नव्हता आला.
हम्म. हम्म.
ते आरशी यायला त्यांनी त्यावेळी तीन चार महिने घालवले होते त्यांनी, तर ते आरशीच येत नव्हती, ते इकडे गाळ झाली होती काहीतरी आर टी ओतून, तर ती आली नंतर.
हम्म. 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 हम्म.
पण तोपर्यंत मग ते इन्शुरन्समध्ये करायला गेलो तर तो म्हणले नाही ते आरशी लागते तुम्हाला, कारण ते सगळे डॉक्युमेंट लागतात ना त्यांना कम्प्लीट.
हम्म. हा बरोबर. हा हा.
तर मग आरशी नव्हती तर मग मी बाहेरून करून घेतली. तर करून घेतल्याच्या नंतर तो फक्त जो कलर त्याने मारला तो सेम त्यावेळेस कलर लागला होता, पण जस जसा उन्हाळा जस जसं त्याला ऊन लागायला लागलं ना तसं तो फेंट झाला.
हा.
पण दरवाजाला तिथं काय प्रॉब्लेम आता तुम्ही बघितला मग हा
बरोबर आहे. हा, दरवाजा एकदम ओके. पण मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही पण लक्षात घ्या की बाहेरून कलर करताना आपण जेन्युअन डेंटर पेंटर करून काम करून घेतलं पाहिजे.
नाही होत तिथं.
का तर हे असं होतं, आता गाडीमध्ये अं, स्पष्ट ओळखू येतोय दरवाजा पेंटिंग आहे म्हणून.
हा
तसं जेन्युअन थोडं पैसे जास्त गेले तरी चालतील, पण जेन्युअन काम झालेलं.
मग अर्धाच, हा अर्धाच येतो, पण ते जेन्युअन म्हणजे काय उगा नाही ना, ते ते ओरिजिनल ओरिजिनल सगळं ओरिजिनलिटी.
बंपर वगैरे काय मागून पुढून टच पण नाही, ओरिजिनल कंपनीचं. आणि नॉर्मल काय स्क्रॅच वगैरे आहेत दोन तीन ठिकाणी आहेत, पण ते काय असे मेजर गोष्ट नाहीये. अं, एक लाख किलोमीटर गाडी झालेली आहे. फिटनेस वगैरे कधीपर्यंत आहे?
तो आत्ता जानेवारीत पासिंग झाली, आता दोन वर्ष काय भीतीच नाही.
इन्शुरन्स कधीपर्यंत?
तो डिसेंबरपर्यंत दोन दोन हे आता एक वर्ष
कोण फुल आहे का कॉम्प्रेसिव्ह?
तो कॉम्प्रेसिव्ह मला वाटते फुल नसेल, कारण मला ते मी डिसेंबरमध्ये माझं का ऑक्टोबरपासून चालू झालं होतं, तर मग मी ते म्हणलं कशाला मग पैसे घालवायचे, मग मी ते काहीतरी सतरा का अठरा हजार रुपये घाल घालवलेत,
हम्म, हम्म, हम्म. हा बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. अजून?
सतरा हजार रुपये घेतले होते मला वाटतं माझ्याकडून. पासिंग वगैरे सगळं अप टू डेट. आणि गाडीच्या बाबतीत शंका नाही कशाचीच, दोन सोनीचे साऊंड आहे, डिजिटल स्क्रीन आहे.
हम्म. ओके. ओके.
मॅप बीप पार सगळं तुम्ही इथे मॅच बघतो मी इथं.
ओके.
आता दुपारी लावणार आहे परत आज.
बर, अजून एक गोष्ट सांगायची होती की मित्रांनो, सेकंड हँड गाडी घेताना कधी पण अं, मालकाकडूनच घ्या. का तर अं, माझ्या ओळखीमध्ये असे दोन तीन मित्र आहेत ज्यांनी एजंटकडून गाडी घेतली आणि एजंट एजंटसाठी किलोमीटर बॅक करणं म्हणजे ह्याचा अं, कसं आहे, हातावर चालण्यासारखा खेळ आहे. का तर अं, ही गाडी जरी एक लाख किलोमीटर चालली असली तर ही मालकाच्या हातातून आपण घेतोय. आणि तुम आता मला पाच वर्ष वापरून एजंटनी गाडी सत्याऐंशी हजार किलोमीटर करून दिली ती आणि तिचा वापर इतका झालेला आहे की आता तुम्हाला दाखवून मी माझ्या गाडीमध्ये काय फॉल्ट नाही म्हणता येईल, पण ती स्पष्ट ओळखू येते की बाबा किलोमीटर बॅक केलेलं आहे. आणि एजंटकडून गाडी घेत घेत आहे म्हणजे तीन नव्याण्णव पर्सेंट चान्स आहे की किलोमीटर बॅक असतोच मालकाकडून. आता मग मी एकदा खड्ड्यात आपटलो आपटलो म्हणजे माझ्या गाडीत फॉल्ट नाही आला, पण माझ्या मित्रांनी गाड्या ज्या घेतल्यात त्यांच्या मित्र कामा गाडीमध्ये इंजिन काम निघाले, फक्त बंपर मागं पुढं चमकला म्हणजे गाडीची कंडिशन चांगली नसती. गाडीचे परमिट गाडी अं, सरासरी पन्नास सत्तर हजार वर्षाला चलतीच, किती बी कमी चालणार गाडी असू द्या. का तर आता मी एका वर्षात गाडी एक लाख किलोमीटर केली आणि सरांनी दोन वर्षात केलेली.
एक लाख हा.
आणि आज हे जनरल रनिंग आहे. का तर इंटरसिटी आता मी कसं आहे, अं, आता ह्या महिन्यात इंटरसिटी सोडून दिली, माझी रोज चारशे पाचशे किलोमीटर गाडीची रनिंग होत होती, त्याच्यामुळे माझी अं, एक लाख झाली. पण अं, आता काय सरांनी कंटिन्यू केल्या नाहीत, पण अं, एवढे रनिंग होतेच दोन वर्षात अं, एक लाख म्हणजे ही ओके रनिंग आहे. का तर तुम्हाला जर अं, तीन चार वर्ष गाडी चाललेली जर अं, सत्तर हजार ऐंशी हजार जर एवढी भेटत असेल ना तर ते शंभर टक्के बॅक रनिंग आहे. का तर अं, गाडीची कंडिशनच सांगून देते की बुवा अं, ग- आता माझी गाडीत इंजिनचा साऊंड आतमध्ये येतो, हे सरांची स्टिअरिंगवर हात ठेवलं जाणवणं सुद्धा गाडी चालू आहे म्हणून. आता म्हणजे गाडी चालू कंडिशन मध्ये पण कुठंच जाणवत नाही केबिन मध्ये की गाडी चालू आहे. हे म्हणजे ओव्हरऑल सगळं जाणून येतं की बा ओरिजिनल रिडिंग आहे.
नाही आणि अं, अं, सकाळपासून ना तो सकाळी मा तुमचा व्हिडिओ बघितला ना, तुम्हाला नाही का सहज कॉल केला मी, तर त्याच्या त्याच्यानंतर माझा बिझनेस चालू, म्हणजे बिझनेस चालू आहे आता.
हा हा हा.
हजार रुपयापर्यंत बिझनेस झालाय सकाळी नऊ वाजल्यापासून आतापर्यंतचा.
या एक टाके तुम्हाला किती देते बरं एसीवर?
एशीवर एक टाकी ना साधारण मला दोनशे सव्वा दोनशे देते, दोनशे तर देतीच देते बा सिटीमध्ये, दोनशे देतीच.
सिटीमध्ये आणि हायवेला?
हायवेला मग मला पे- अडीचशे पर्यंत गेलो तुम्ही हायवेला, अडीचशे फुल टँकमध्ये.
बरोबर आहे. आड्या दोनशे सव्वा दोनशे माझी नाही देत राव. का तर माझी काय तरी सीएनजीचा फॉल्ट आहे, पण इंजिन लय टाईट कंडिशन मध्ये आहे सरांचं.
मी आणि मी काय करतो, मी तुम्हाला एक अजून सांगतो. मी माझे एक मित्र होते असे ते अं, <clears throat> ते इंडियन म्हणून, त्यांना एकदा असंच विचारलं, अहो म्हणलं ते अं, गाडीचं अं, संध्याकाळी सी एन जी फुल करून आणला का ते ब- काटा म्हणलं डाऊन होतो.
हम्म.
तर त्याने मला एक आयडिया सांगितली.
काय?
काय मला म्हणलं तुझं माहिती आहे का, तो म्हणला तुम्ही गाडी टाकी फुल करून आणली रे आणली का आणायची पार्किंगमध्ये लावली तुमच्या का तू त्याला एक नॉब आहे तो ऑफ करून टाकायचा.
हम्म. हम्म. हम्म.
जमलं का तसं?
हा ऑफ करून मी केलं मी करतो तसं. तर ते पार काटा सकाळी फक्त चालू करायच्या आधी चालू करून द्यायचा आणि स्टार्ट करायची गाडी, का त्याच्या त्याच्यावर मेंटेन राहतं ते बरोबर.
हम्म. राईट तेवढंच राहतं.
हा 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 हा.
अरे माझं रोज एक एक दोन दोन गाड्या कमी होतात, मी तर वैतागलो.
ते उन्हात तुम्ही गाडी उभी ठेवा, उन्हात गाडी उभी ठेवा आणि तुम्ही जेवायला जाणे एक तासाने तुमचं लगेच डाऊन होणार काटा.
हा. हम्म. हा बरोबर होतं.
हां, ते सी एन जी कसं ड्राय येतो, ड्राय टाईप येतो, तो दिसून येत नाही, तो ड्राय आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, असं आहे ते.
बरोबर बरोबर. नाही आता एक सीट कव्हर कंपनी फिटेड आहेत का बाहेरून?
नाही, मी बाहेरून लावून घेतले. Seat cover, स्क्रीन, सोनीचे साऊंड आणि पासिंग वगैरे सगळी झालेली कंप्लीट.
screen screen पण आहे सरांची. ओके
त्याला आता काय म्हणजे त्यांनी यायचं फक्त स्टिअरिंगवरच बसायचं, एवढंच फक्त राहिलं. आणि तुमच्यामुळे मी थांबलोय इतके दिवस, नाही तर मी मार्केटमध्ये जर गाडी काढली तर ती थांबणार नाही.
ठीक आहे ठीक आहे. हम्म, हम्म.
पण काय आहे का, तुमचा स्वभाव बघता, तुमचं ते एक म्हणजे बोलणं बघता, तुमचा कसा जरा तो गोंडस चेहरा आहे, त्याच्यामुळं ते आम्हाला जरा ते जरा थोडं वाटतं बऱ्यापैकी असं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर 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 आहे.
मग गेली तर चांगल्याकडे गेली गाडी तुमच्या ओळखीने तर ठीक आहे. ह्या ह्या दृष्टिकोनातून मी तुमच्या बरोबर आहे फक्त.
नाही नाही बरोबर आहे. आम्हाला बरेच सबस्क्रायबर मित्रांचे फोन वगैरे येत असतात की बुवा गाडी बघा असली तर. तर आता चाललोय. हे वाजत काय सीट बेल्टचं टू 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 टू?
ते ते वाजतच ह्या गाड्यांना, ते नाही लावलं का वाजतच ते.
हिला दोन एअरबॅग येतात ना?
दोन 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 चौकशी. हां,
माझीला एकच एअरबॅग आहे.
एकच आहे का? नाही, दोन आहेत, इथं एक आहे, तिकडे एक आहे.
हम्म. हो.
पण लावतो ना
अरे बापरे, एकदम मक्खन की तरह चल रही है. एक नंबर गाडी चालते. म्हणजे आता काय सांगू.
आता ते, म्हणूनच तुम्हाला ते स्टिअरिंगवर बसवलं, म्हणलं तुम्हीच आता ते एक राईड मारा, उगाच ते आपल्या बुद्धीत कधी खोटं नाटन कुणाला फसवण्या गोष्टी नसतात.
हम्म. नाही नाही का- खोटं नाटं नाही. विषय काय आहे की हे जे गिअर वगैरे एकदम प्रॉपर पडते जागच्या जागेवर.
रिअल असेल ते रिअल.
लय चाललेली गाडी असली ना लगेच ओळखू येते. आता माझी गाडीची गिअर मध्ये थोडा प्ले, क्लच मध्ये प्ले आणि स्टेअरिंग मध्ये सुद्धा अं, थोडा हार्डनेस जाणवतं का तर तिचं म्हणजे ती दिसून येतं की रनिंग झालेली आहे बऱ्यापैकी. आता मी डिझायर चालवतो त्याच्यामुळे मला दोन गाड्यातला फरक लगेच ओळखू आला की बुवा हम्म, चांगली कंडिशन कुठली न.
हा हा हा
आता मग मी जे चालवतो ती दोन हजार अठराची डिझायर आहे, जे तुम्हाला माहितीच असेल, पण जे लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगणं आहे हे.
हा.
ओके.
सर्व्हिसिंगला गेलो तर सस्पेन्शन वगैरे सगळं चेक करायला सांगत असतं.
सस्पेन्शन शोरूमला हे असण्याचं हे फार महत्व आहे. स्टेअरिंग पण ऑटोमॅटिक रिटर्न येते. ओके.
आणि तो जाऊ दे.
झालं सगळ्या गोष्टी कवर.
हां हां गाडी ब- कशी वाटली चालायला पण गाडी है ना?
एक नंबर आहे.
माझ्यानंतर तुम्ही गाडी चालवली काय?
<laughs> तुम्हाला पण गाडी घ्यायची असेल तर नक्की तुम्ही त्या गाडीचा विचार करू शकता. फक्त तुम्ही गाडी घेताना माझ्यावर भरोसा ठेवून नका घेऊ, म्हणजे तुमच्या पद्धतीने खात्री करा, गाडी व्यवस्थित पटल्याच्या नंतर व्यवहार करा. मी तुम्हाला नंबर दिलेलाच आहे आणि एजंट नाही आहे, स्वतः मालक आहेत ते. आणि सरांचा बऱ्यापैकी अनुभव होता तो जे तुम्ही व्हिडिओच्या मार्फत तुम्ही ऐकलाच असेल. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती की तुम्हाला पण जर असा अनुभव सांगायची इच्छा असेल किंवा गाडीचा ओनरशिप रिव्ह्यू करायचा असेल तर मला नक्की एकदा इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय करेन. गाडीमध्ये फक्त एकच पीस पेंट केलेला आहे आणि तो म्हणजे हा दरवाजा. बाकी सगळी गाडी ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे, जशी शोरूममधून आलेली आहे तशीच आहे. आणि हा जो पिवळा कलर पडलेला आहे तो पण नॉर्मल आहे, व्हिडिओ जरा जास्त दिसतोय, म्हणजे असा ओळखू येतोय बरं का, पण असं काय नावं ठेवण्यासारखी गोष्ट नाही. जर तुम्हाला जर हे क्लिअर करून घ्यायचं असेल तर दोन अडीच हजारामध्ये परत पेंट करून भेटतो. आणि असं काय म्हणजे नावं ठेवण्यासारखं फार मोठा असा डेंट नाही आहे, आतमध्ये तर ओळखूच येत नाही, फक्त कलर फिक्का पडलेला आहे असा विषय झाला आहे. आणि तो पण बाहेरून पेंट केल्यामुळे झाला आहे. दोन हजार बावीसची काय तारीख आहे, डिसेंबर अठ्ठावीस, म्हणजे थोडक्यात दोन हजार तेवीसचीच ही गाडी.
डिसेंबर अठ्ठावीस.
म्हणजे थोडक्यात ही गाडी बंद झाली, नवीन लेटेस्ट डिझायर आली, असा विषय झालाय.
हा बस. तो अजून स्टिकर सुद्धा निघाला त्याचा बघा.
कोणता कोणता स्टिकर?
ते याचा नाही का तो काय ते एखाद्या अग्निशामक फायर
ते हा अग्निशामक, हा अग्निशामक बाटली पण आहे आणि ती बी एकदम कधी यूज नाही झाली अशी कंडिशन मध्ये, एकदम पेटी पॅक.
पॅक पॅक पॅक.
हम्म आणि काय नावं ठेवायला जागा नाहीत, एकदम क्लीन आणि स्वच्छ गाडी आहे. म्हणजे स्वच्छ म्हणजे एकदम कुठं फाटले तुटले नाही असं म्हणायचंय मला. तुम्ही काय मी एसीवर गाडी चालवतात ना,
यश यश हा.
एकदम माझे माझ्यावानी सिस्टीम आहे.
मला नाही दम निघत ते.
हा हे म्युझिक सिस्टम पण स्क्रीन आहे. आणि साऊंड कोणत्या कंपनीचे?
सोनी सोनी तो पंचवीस हजार सिस्टम आहे.
किती हजार म्युझिक सिस्टम आहे? पंचवीस हजाराचा सिस्टीम आणि रिव्हर्स कॅमेरा पण आहे. आला का लागा ना, चालू करावं लागते का? हां एकदम ओके मध्ये, नवीनच टायर आहे चारही पण.